नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक निवडणुकीमध्ये आज प्रभाग क्रमांक आठ आणि नऊ उमेदवाराच्या आणि नगर स्वराज्य प्रचारात आज आपण इथे सभा आयोजित करण्यात आलेली आहे कॉर्नर बैठक या सभेसाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले देगलूर नगरीचे लोकप्रिय माजी नगराध्यक्ष आमचे मार्गदर्शक मोगलाजांना शिरशेटवार व्यासपीठावर उपस्थित या देगलूर शहरातील माजी उपनगराध्यक्ष आणि माझे मार्गदर्शक आणि विकास पुरुष बालाजांना रोणावा उपस्थित आम्हाला खंबीरपणे ताकद द्यायला आणि माझ्या पार्टीवर नेहमी हात ठेवता नाही असे आमचे शिवसेने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते महेशजी पाटील साहेब उपस्थित सर्व आ, आमचे कुर्लेवर काका पांडू पाटील थडके भगवान दादा बाबूदादा निमकीकर उपस्थित आता भेट मला सर्वांचे नाव घेणं हो शक्य नाहीये तर सर्व सन्माननीय व्यासपीठ प्रभाग क्रमांक नऊचे उमेदवार युवा नेतृत्व ज्यांच्या घराण्याला राजकीय आणि सामाजिक फार मोठा वारसा आहे त्याची तिसरी पिढी आज या राजकारणामध्ये प्रवेश करत आहेत त्यांना त्या असे चैतन्य भाऊ आमचे मित्र रोहनवार सोबत त्यांचे सर्वसामान्य सर्वसामान्य सामान्य माणूस संजय दया जोशी आणि प्रभाग क्रमांक आठ चे उमेदवार हबीस खानजी पठाण साहेब आणि आमचे मित्र चंदनजी मंडलेवार उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ उपस्थित आम्हाला उशीर आशीर्वाद द्यायला आम्हाला सर्वांना माय माऊली उपस्थित आहेत युवक आहेत ज्येष्ठ आहेत या, या प्रभागातील सर्व सन्माननीय नागरिक नगरपालिकेची निवडणूक आता अंतिम टप्प्याकडे जात आहे आपण बघत आहोत विविध विषय विषयावर चर्चा होत आहे काही अनावश्यक आन, गोष्टीवर देखील चर्चा होत आहे परंतु तो त्यांचा प्रचाराची पद्धत असेल ठीक आहे पण आम्ही विकासाच्या नावावर लढत आहोत आम्ही गेल्या पाच वर्षामध्ये मग नेतृत्वाखाली देंगलुर शहरामध्ये खूप प्रमाणात विकास झालेला आहे आपण पाहत आहोत हो। रस्ते नाली पथदिवे आणि सांस्कृतिक वारसा झपण्याचा देंगलुर शहराची पद्धत आहे ते विविध कार्यक्रम घेऊन सांस्कृतिक वारसा या देगलूर शहरामध्ये दे जपण्यात जपण्यात आमच्या टीम कार्यरत आहे आपण बघत आहोत देंगलोरला फार मोठी सांस्कृतिक सामाजिक शैक्षणिक वारसा आहे हे वारसा जपण्याचं काम जब आम्ही करत आहोत त्यामध्ये बदकंबा सण फार मोठ्या प्रमाणामध्ये देंगलूर शहरामध्ये दे साजरा करण्यात येत आहे म्हणजे हा सण साजरा करण्याचा उद्देश आहे की जे सण होत आहेत जे फार पूर्वी आपले आता आपल्या आता आमच्या वयाचे तर आमच्या आई आई वगैरे फार आम्ही असताना आमची आजी वगैरे हा सण साजरा करत होता पण हा कुठंतरी लोक पावता या पिढीला माहीत राहावे या मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करण्याचं काम मुलांना माध्यमातून या शहरात होता आपण बघत आहोत गणेश मंडळाच्या माध्यमातून आम्ही विविध असे सामाजिक उपक्रम या शहरात राबवतो मुलांना स्पर्धा परीक्षेमध्ये आवड निर्माण व्हावी म्हणून परीक्षा घेतो जनावरांची तपाशी असतील किंवा श्रमदान असेल झाडे लावायचं असेल विविध असा उपक्रम आम्ही पाच वर्ष दहा वर्ष निवडणूक आली की आम्ही येत नाही सतत सतत या शहरामध्ये समाजामध्ये समाजामध्ये आपण काही देणार आहोत त्यानिमित्ताने आम्ही राबवत आहोत बालजनाच्या जा माध्यमातून दुर्गामताच्या माध्यमातून विविध असे कार्यक्रम त्यांनी सतत दरवर्षी घेत आहेत त्याच्या बघा तुम्ही चारशे पाचशे झाडं त्यांनी लावली जगली आहेत शहरामध्ये ट्रिक्ड से म्हणजे आम्ही निवडणुका आल्या आणि तुमच्या पाया पडणारी नाही आम्ही आम्ही सतत या शहरामध्ये आम्ही काम करतो शहरात काम करायचं आम्हाला तळमळ आहे आणि तुम्ही नेहमी आम्ही आम्हाला आशीर्वाद देता ते बळ घेऊनच आम्ही काम करतो त्यामुळं मी सर्वांना एक हात जोडून विनंती करत आहे मी काय अध्यक्ष पदाचा उमेदवार तेवढी माझी ताकद नाहीये तुम्हाला माहिती आहे नगर अध्यक्ष निवडणुकीसाठी आज आता माझ्या वर्गात किती पैसेवाले लोक आहेत मी फार अत्यंत गरीब कुटुंबातला माणूस आहे माझ्या वडिलांनी कधीच पैशाच्या मागे जाऊन पैसे कमावलेत माझ्या वडिलांनी माणसं कमवले त्या माणसाच्या जीवावर आम्ही राजकारण करतो आज त्यांनी मतला दहा हजार पण देतात वीस हजार पण देतात त्यांची ताकद आहे माझी ताकद एवढी नाही मी काम करतो आणि मला तुम्ही आशीर्वाद द्या मी नक्की मी तुमच्या मुलासारखा आहे कोणाच्या भावासारखा आहे मी काम करतो मी राबतो मी माझा आण तुटच तर मी काम करतो पण मला आशीर्वाद द्या आणि सर्वजण पक्षा पक्षाच्या नेत्यांनी देखील माझ्यासोबत खंबीर राहिले आहे विशेष म्हणजे माझ्या वडिलांसोबत काम केलेले लोक आहेत आज आज मला सोडून गेले असेल त्यांनी पण रोजावर कुटुंब माझ्या मागे खंबीरपणे माझ्यासोबत उभं आहे माझ्या वडिलांच्या पश्चात देखील हा कुटुंब माझ्यासोबत ताकदीने उभा आहे माझ्या वडील वडील तर होतेच आता पण त्यांचं म्हणजे म्हणून माझ्यासोबत ताकदीनं माझ्या मागे हे फार इमानदार कुटुंब आहे प्रामाणिक कुटुंब आहे या या कुटुंबा या कुटुंबाचे आता बालाजन दहा मध्ये त्याचं काम आपण पाहिलं प्रत्येक अडीअडचण सुख दुःखात प्रत्येकाच्या कामामध्ये असतात अडचण आले की बालजण आठवून येतात म्हणजे आता व्यंकट आहे संजीवन हे काम करणारे माणसं इथे हे काय निवडणूक का आलं पंधरा दिवस आलं पैसे उतळणं करणं हे करणं त्या विरोधकासारखं कर? नाही आपण माणसं पण जपली पाहिजेत काम करणारी माणसं या समाजामध्ये टिकली पाहिजे आज तुमची जबाबदारी आहे तुम्ही निवडणुका येतात निवडणुका जातात पण काही माणसं आपल्या संकटाला की आपल्याला कोण आठवून येतं त्यामुळं आपण आपण ही मतदान तुम्ही नक्कीच आम्हाला करताल पण काही लोकांना गैरसमज करत आहेत तर तुम्ही सर्वांना हात जोडून विनंती आहे देमलूर शहरामध्ये नगराध्यक्षपदाचे उमेदवार माझी आई मनोरमा मश्लाई निलवार आणि प्रत्येक प्रभागामध्ये सत्तावीस राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार देण्यात आले आहे तर सर्वांना हात जोडून विनंती आहे पण निशाणीवर मतदान करून राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना तुम्ही विजय करा असं मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो आणि तुम्हाला माहिती आहे आम्ही एक साध्या कुटुंबातील लोक आहोत आम्ही तुम्ही आम्हाला कुठे हात धरून विचारू शकता माझं काम का केलंय म्हणून लहान मुलासारखं मला म्हणू शकता तुम्ही माता बघिनने की जा आम्ही तू आमचं काम केलं पण विरोध करा तुम्ही त्याला भेटून तुम्ही बोलू शकत नाही मान्य करा तुम्ही आम्हाला विचारू शकता तुम्ही येऊन अरे माझं काम झालं नाही माझ्या घरात येऊन बसू शकता तुम्ही त्यांच्या घरात जाऊ शकता का त्यांना बोलू शकता का ते तुम्हाला भेटतील का हे फार महत्वाची निवडणूक आहे साधी निवडणूक आहे तुमची फार मोठी जबाबदारी आहे दोन तारखेला तुम्हाला देलूर शहराला मालक निवडायचा आहे की देगलूर शहराचा नवकर निवडायचं आहे हे तुम्हाला ठरवायचं आहे काही लोक पैशाच्या जोरा यायचं पैसे उधळायचं पदाचा गैरवापर करून त्यांचे धंदे चालवायचं या उद्देशी नेते पण आमचा कोणता धंदा नाही माझा मी फार सामान्य कुटुंबातला माणूस आहे मी मला काम करायचं समाजासाठी पण तुम्ही एक मतदान रूपी आशीर्वाद तुम्ही मला द्या मी नक्कीच आहे देगणूर शहरामध्ये दे, काम करून मी देगलू शहराचं विकास असेल काही सामाजिक विषय असेल की आरोग्य क्षेत्र असेल सांस्कृतिक असेल प्रत्येक क्षेत्रामध्ये आम्ही काम करायला तयार आहोत आज निवडणुका लढवायला युवक काम करायला तयार आहेत पण हे परिस्थिती बघून कोणाची निवडणूक लढवण्याची हिंमत होत नाही कुठून आम्हाला ना पन्नास लाख रुपये एक आमच्यासारख्या युवकांनी आम्ही काम करू काम करू कर शकतो लगनचं मी असलं दहशतीचं वातावरण या शहरामध्ये निर्माण झालेलं आहे आणि काहीही बोलायचं कोणतंही काम मी करतो आता मला काय ऐकण्यात आलं भोगड दोन प्लॉटचा विषय दिगुरी शहरामध्ये त्या भोगड दोनचा आणि नगरपालिकेचा जवळजवळ संबंधच नाही हा कलेक्टर ऑफिसचा विषय आहे आता बाकी प्रोसेस आता माझी देखील मी देखील काही, काही, काही लोकांचं काम केलं त्याला कालावधी लागते त्याला त्याला एक प्रोसेस आहे आठ दिवस करतो पाच दिवस काहीही बोलायचं काही बोलायचं लोकांची गैरसोय करायचं तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवू नका इथे आमचे सक्षम उमेदवार आहेत चैतन्य भाऊ रोलर आहेत संजय दादा जोशी आहे दुसऱ्याच काम तुम्हाला माहिती आहे अत्यंत साध्या घरातला माणूस त्यांच्याकडं आता खर्च करायला पाच हजार देखील एवढा गरीब कुठं का माणूस पण आमच्या पक्षानं त्यांचा विचार केला ना त्यांना त्यांना तिकीट दिलं नाही त्यांना आता प्रत्येक वेळेस म्हणतो की बाबा पंचवीस लाख द्या तुम्ही बघत गिरू दे पंचवीस लाख द्या तीस लाख द्या तुम्हाला तिकीट देतो आता संजयदाची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे अत्यंत गरीब म्हणतो तो आहे की नाही तो काम करतो ना घर गोरगरीबा कोणी बोलून त्याला जाऊ शकतो ना आम्ही त्याचा सन्मान करून त्याचा उमेदवारी दिलो आता तुमची जबाबदारी आहे संजय दादाला आणि चैतन्यभो निर्माण काम करायला माझं टिकली पाहिजे आपल्यामध्ये राहिली पाहिजे आपल्यामध्ये आता प्रभाक्रमक आठचा जो आहे प्रभाक्रमक आठ मध्ये आजच्या लोकांना फार मोठी चमत्कार करण्याची संधी आहे प्रभाक्रमक आठचे मतदान म्हणत की आम्ही निवडून आलो आमच्या समोर काय साधे माणसं आहेत गोर गरीब माणसं आहेत परंतु हे मेसेज मॅसेज प्रभाक्रमक आठच्या लोकांना आहे की पैशाच्या जोरावर नसून आम्ही कामाच्या जोरावर देखील मतदान करतो आपण आज साहेब आपल्याला दाखवून द्यायचं की पैशाची मस्ती जोर असेल देंगलुकर तयार असतात आम्ही सामान्य कुटुंबातून काम लोकांना म्हणून देतो हे मेसेज तुम्ही हे मेसेज महाराष्ट्रात जातो जे लोक पैशाच राजकारण करतात त्यांची देखील त्यांनी हिंमत करणार नाहीत की देंगलुरचे मतदार फार हुशार आहेत सुजान आहेत देंगलुरचे मतदार नेहमी न्याय केलेले आहेत देंगलुरची जनता इथे समाजवादी विचाराची जनता येतात ज्या महाराष्ट्रामध्ये सत्ता नव्हती जनता सत्ता या देंगलुरमध्ये आलेली आहे वारसा आहे परंपरा आहे आपल्या म्हणून सर्वांना अजून एकदा मी हात जोडून विनंती करतो कळकळीने विनंती करतो मी येणाऱ्या दोन तारखेला कसल्याही भूलतापांना बळ पडू नका कसले अफवाला बळ पडू पडू नका फक्त आणि फक्त पंजा समोरील बटन दाबून या देगूर वार्ड क्रमांक नऊ मधील आणि आठ मधील सर्व नगरसेवका सहित आणि नगर नगराध्यक्षांना जास्तीत जास्त लीड देऊन आम्हाला सहकार्य करावे आणि तुमच्या मताचं आम्ही विकासामध्ये नक्की रूपांतर करू असं मी ग्वाही देतो आणि मी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र